श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे स्वामी गंध या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. गुरुचरित्र पारायण हा अतिशय पवित्र ग्रंथ व या ग्रंथात 53 अध्याय आहेत. तर प्रत्येक अध्यायाचं वेगळं असं महत्त्व व फलश्रुती पण आहे. पण ह्याच गुरुचरित्र ग्रंथाचा मेरुमणी समजला जातो तो म्हणजे 14वा अध्याय. गुरुचरित्रामधील 14वा व 18वा अध्याय हे दोन अध्याय अतिशय महत्त्वाचे असे समजले जातात. या दोन अध्यायांचं आपण नियमित रोज पठण करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय क्रमांक 14वा याबद्दल माहिती बघणार आहोत. त्याच्यात आपण या अध्यायाचे महत्त्व व अध्याय रोज कसा वाचावा, हा अध्याय रोज वाचल्याने काय होईल यावर आपण माहिती बघणार आहोत. तर गुरुचरित्र ग्रंथातील 14वा अध्याय हा निवारणार्थ म्हटला जातो. 14वा अध्याय हा श्री नृसिंह सरस्वती यांच्या दैवी कृपेचा अनुभव घेण्याचे एक सर्वोत्तम साधन किंवा आपण मार्ग म्हणू शकतो. या अध्यायात सायंदेव नावाचे जे भक्त आहेत त्यांच्या जीवनातील संकट आणि त्यांचे गुरु असलेले नृसिंह सरस्वती महाराज यांच्या कृपेने त्यांच्यावर जे संकट आलेलं होतं त्यातून झालेली त्यांची मुक्तता याचं अतिशय सुरेख असं वर्णन या अध्यायात केलं गेलेलं आहे. नृसिंह सरस्वतींनी सायंदेवावर केलेली कृपा व गुरुच्या शब्दावर ठेवलेला सायंदेवांनी विश्वास या दोन गोष्टी आपल्याला गुरुवाक्य मज कामधेनू या ओळीचं महत्त्व समजावून सांगतात. हा अध्याय आपण रोज देखील वाचू शकतो. या अध्यायाच्या वाचनाने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक असे बदल होत असतात. हा अध्याय वाचण्याची फलश्रुती तर भरपूर आहे, पण प्रत्येक वेळेस काहीतरी मिळावंच या अपेक्षेने काही वाचण्यापेक्षा तो अध्याय किंवा ती सेवा केल्यामुळे आपण गुरुभक्ती काय असते, त्या सेवेचा अर्थ काय आहे किंवा आपण कोणतं पारायण वाचतोय तर ते पारायण आपल्याला काय शिकवते ह्या गोष्टी आपल्याला खूप महत्वाच्या वाटायला हव्यात. ज्याप्रमाणे श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत म्हटलेलं आहे की कर्म करा, फळाची अपेक्षा ठेवू नका. त्याच प्रकारे जर आपण एखादा अध्याय वाचला किंवा रोज दैनंदिन जीवनात कोणता तरी एक असा मंत्र किंवा अध्याय किंवा स्तोत्र आपण आपल्या नित्य पठणामध्ये कोणत्याही फलश्रुतीची अपेक्षा न ठेवता जरी त्याचं पठण केलं तरी ते अध्याय, ते स्तोत्र आपल्या जीवनावर परिणाम करत असतात. पण तरी आपण या अध्यायाचं महत्त्व या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. मुळातच हा अध्याय आपल्याला गुरुप्रती असलेला आदरभाव व गुरुभक्ती शिकवतो. जेव्हा आपण गुरुभक्ती मनापासून करू तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यात दुःख, चिंता, त्रास ह्या गोष्टी उरणारच नाही. तरी पण नोकरी लागावी याचा संकल्प करून या 14व्या अध्यायाचं पठण करू शकतात. जर आपल्या घरातली मुलं खूप हट्टी आहेत, खूप त्रास देतात तर या अध्यायाचं तीर्थ करून त्यांना द्यायचं आहे किंवा जर मुलं मोठी असतील, त्यांना वाचता येत असेल तर निदान त्यांना गुरुचरित्राचा 14वा अध्याय स्वतः वाचायला सांगायचा. तुम्हाला त्या मुलांमध्ये सकारात्मक असे बदल जाणवायला लागतील आणि ह्या अध्याय रोज वाचल्याने आपल्यावर अनपेक्षित येणारं संकट देखील टळतात किंवा आलं तरी त्याची तीव्रता ही खूप कमी असते. हा अध्याय वाचल्यामुळे आपले शत्रू कमी होत असतात, आपले शत्रू भय कमी होत असतं, आपले सगळ्यांसोबत संबंध सुधारतात. भाऊबंदकीत काही त्रास असेल तर तो त्रास देखील दूर होतो. नातेसंबंध खराब झाले असतील तर ते नातेसंबंधांमध्ये गोडावा आणण्याचे काम सुद्धा ह्या ग्रंथाच्या पठणाने होत असतो. त्यासोबत जर पती पत्नीमध्ये काही वाद असतील, ते वाद विकोपाला गेले असतील तर त्यांनी आवर्जून या अध्यायाचं वाचन करायचं आहे. 14व्या अध्यायाच्या वाचनाने आपल्यावर येणारं संकट टळतं म्हणजे टळतच. कारण या अध्यायातील सगळ्यात महत्त्वाची अशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्या जीवाची सायन देवाला चिंता होती. त्यांना वाटत होतं की तो यवन राजा मला दरबारात बोलवून माझा बळी देईल, म्हणजे माझा जीव घेईल असं त्यांना वाटत होतं. पण यावेळी सुद्धा त्यांच्या मनामध्ये त्या यवन राजाचे वाईट व्हावे असं त्यांना वाटलं नाही. त्यांना फक्त इतकंच वाटत होतं किंवा ते नृसिंह सरस्वतींना फक्त एवढीच प्रार्थना करत होते की महाराज मला सांभाळा, माझ्यावर आलेलं संकट टळू द्या. ते फक्त इतकंच बोलत होते, कुणाचं वाईट व्हावं हे त्यांच्या मनात आलेलं नव्हतं. आणि यावर महाराजांनी काय लीला केली होती, नृसिंह सरस्वतींनी नुसत्या संकल्पानेच त्या राजाला काहीतरी त्याच्या योग्यतेचा असा दंड त्याला दिला असता त्यावेळी, पण महाराजांनी तसं न करता त्याची फक्त बुद्धी पलटवली आणि त्याची बुद्धी योग्य मार्गावर आणली आणि त्या यवन राजाने सायन देवाला उगाच काही त्रास दिला नव्हता. सुखरूप असे ते सायंदेव त्याच्या दरबारातून परत आले होते. तर या सगळ्या गोष्टी आपल्या कल्पनेच्या अगदी बाहेर आहेत, कारण आपले महाराज हे कोणते चमत्कार कोणत्या वेळी आणि कसे करतील हे आपल्याला देखील माहिती नाही. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत देवाची काय लीला असेल ती आपण समजू शकत नाही. त्यामुळे जरी आपल्यासोबत कुणी वाईट करत असेल, आपलं वाईट बघत असेल, तरी देखील आपल्या मनामध्ये जी व्यक्ती आपलं वाईट करते ना त्या व्यक्तीबद्दल अजिबात अशी भावना आणू नका की हिने माझ्यासोबत वाईट केलं तर हिच्यासोबत पण असंच झालं पाहिजे किंवा हिचे कर्म हिच्या समोर आले पाहिजेत, असे शब्द आपल्या तोंडातून काढू नका. फक्त आपल्या स्वामींजवळ, आपल्या देवाजवळ बसून एकच प्रार्थना करा की देवा मला आजपर्यंत तुम्ही सांभाळलेलं आहे, सगळं तुम्ही सांभाळत आहात, तर यापुढेही सगळं तुम्हीच सांभाळा. माझ्यावर लागणारे लांछन, आरोप प्रत्यारोप, माझ्यावर टीका करणारे, माझ्यावर हसणारे, माझ्या प्रगतीत आड येणारे जे पण कुणी असतील त्या सगळ्यांना तुम्हीच सांभाळा, असं तुम्ही एक वेळेस देवाजवळ बोलून बघा. आपलं आयुष्य देवाच्या हातात सोपवून द्या. त्यामुळे आपलं आयुष्य आपलं न समजता परमेश्वराचंच समजायचं आहे आणि त्याच मार्गावर आपण चालायचं आहे. कुणी आपलं कितीही वाईट बघण्याचा प्रयत्न केला तरी आपलं वाईट होणार नाही. फक्त आपल्या गुरूंच्या आज्ञेत आणि गुरूंच्या सेवेत राहायचं आहे. तर प्रत्येकाने हे छोटासा जो अध्याय आहे त्या अध्यायाचं वाचन रोज करायचं आहे. जर तुम्हाला संकल्पित सेवा करायची असेल तुम्ही ती पण करू शकता. एखाद्या विशिष्ट कामनेसाठी तुम्ही संकल्प करून त्या अध्यायाचं पठण रोज करायचं आहे किंवा रोज हा अध्याय सकाळी देवपूजा झाल्यानंतर वाचला तरी चालतोय किंवा संध्याकाळी वाचला तरी चालतं. पण कसं असतं ना, जर काही पुरुष मंडळ, पण कसं असतं ना, जर तुम्हाला ऑफिसला जायचंय किंवा बाहेर कुठे जायचंय किंवा घरात देखील ज्या महिला दिवसभर घरात असतात किंवा कुणी व्यवसायावर असतं, तर अशा वेळी हा अध्याय सकाळी पठण केल्यामुळे काय होतं ना, एक संरक्षण कवच आपल्या भोवती तयार होतं आणि आपल्यावर जर काही किंवा आपल्यासोबत काहीतरी अनपेक्षित अशी घटना घडते, जर ती घटना खूप मोठी घडणार असेल तर ह्या कवच असल्यामुळे बोट कापलं जातं पण हात कापला जात नाही, म्हणजे ते संकट अगदी कमी प्रमाणात आपल्यावर येत असतं. तर अशा प्रकारे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचं जे महत्त्व आहे ते जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.